नमस्कार, तुम्हाला पटकन एक गोष्ट सांगतो. त्या गोष्टीमध्ये ना एक महत्वाचा संदेश दडलाय. बघा तो संदेश तुम्हाला सापडतोय का. गोष्ट अशी आहे ना की एका झू मध्ये, एका पिंजऱ्यामध्ये एक वयस्कर वाघ असतो. थाटात आयुष्य जगलेला वाघ आता थकलाय, जास्त जागेवरनं हालचाल करत नाही, जेवत नाही, उठायला होत नाही त्याला, असा एक वाघ आहे. त्याचे झू कीपर्स असतात, त्यांना वाटतं एक सहा आठ महिन्यानंतर हा वाघ आपल्यासोबत राहणार नाही, त्याचं आयुष्य आता संपायला आलंय. त्यातलाच एक झू कीपर असतो, तो काय म्हणतो माहितीये का, आपण एक एक्सपेरिमेंट करून बघूया. त्याच्यासोबत एका लहान वाघाच्या पिल्लाला सोडलं जातं. पिल्लाला काही समजत नाही, पण ते खेळणं एवढंच त्याला माहिती असतं, बागडणं एवढंच त्याला माहिती असतं. तो वयस्कर वाघासोबत खेळायला लागतो, त्याच्या अंगावरती उड्या मारायला लागतो. वाघ हालचाल करत नाही बघताना तो त्याला जागेवरती जेवण आणून द्यायला लागतो. वाघ जेवायला लागतो. नंतर वाघाला पण कळतं की पिल्लू आपल्यासोबत आलाय. त्यांच्या दोघांच्या दोस्ती झाल्यानंतर तो त्याच्यासोबत खेळायला लागतो, बागडायला लागतो. पिल्लू त्याला जागेवरती बसून देत नाही, पिल्लू त्याला आराम करून देत नाही, पण तो वाघ सुद्धा आतमधनं उत्साही होतो आणि खेळायला लागतो. ह्याच्यातनं त्या वाघाचं आयुष्य वाढतं. संदेश त्या सगळ्या तरुण मंडळींसाठी आहे ज्यांचं म्हणणं असतं की सेटल झाल्याशिवाय आम्हाला लग्न करायचं नाहीये किंवा सेटल झाल्याशिवाय आम्हाला मुलं नको आहेत. पण ते हे विसरतात की त्यांच्या घरामध्ये थकलेले वयस्कर वाघ आहेत. शांतपणे विचार करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.